Kolhapur आतील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जल अभियंता हर्षजित घाटगे यांची भेट घेतली. पुढील 4 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर जल अभियंत्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकू आणि अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा रविकिरण इंगवले यांनी दिलाय. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेसाठी ज्यांनी श्रेय घेतलं त्यांनी पैसा पण खाल्लाय, पण हा पैसा वाहून जाणार असा टोला इंगवले यांनी लगावलाय. मोठा गाजावाजा करून काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाली, पण अजूनही Kolhapur मध्ये वारंवार पाणी टंचाई भासते. गेल्या 4 दिवसात Kolhapur आत अक्षरशः पाणीबाणी निर्माण झाली आहे. त्यामुळं अनेक भागात जनआंदोलनं होत आहेत. या पार्श्वभूमीवर आज शिवसेनेचे शहराध्यक्ष रविकिरण इंगवले यांनी थेट महापालिकेत जाऊन जलअभियंता हर्षजित घाटगे यांची भेट घेतली. महापालिका प्रशासनाच्या भोंगळ आणि नियोजनशून्य कारभारामुळे Kolhapur आत वारंवार पाणी टंचाई उद्भवत आहे. काही नेत्यांनी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं श्रेय लाटलं आणि पैसाही खाल्ला असा थेट आरोप रवी इंगवले यांनी केला. पण भ्रष्ट मार्गानं मिळवलेला हा पैसा पाण्यामध्ये जाणार असा टोलाही इंगवले यांनी लगावला.
थेट पाईपलाईनमधला निधी पैसा गेला कुठं? Kolhapur शहराला मूलभूत, स्वच्छ आणि फास्ट ह्या तीन प्रकारचं पाणी मिळणार कधी? Kolhapur शहर, Kolhapur शहरातल्या सगळ्या वाड्या वस्त्या प्रतीक्षित होत्या. जल अभियंत्यांना मी मगाशी एक प्रश्न विचारला की हा निधी कुठे गेला आणि ज्या नेत्यांनी थेट पाईपलाईनमध्ये जर पैसे खाल्ले असतील, जर म्हणण्याच्या खाल्लेच असतील, त्यांची नावं घोषित करा. ह्यासाठी आम्ही आलो होतो. ज्यांनी ज्यांनी हा पाण्यातला पैसा खाल्लेला आहे त्यांचा पैसा हा पाण्यातच वाहत जाणार, तो कधी त्यांना लक लाभ ठरणार नाही.
दरम्यान शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण ते महापालिकेत उपस्थित नव्हते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जलअभियंता हर्षजित घाटगे यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. दुरुस्तीचं काम सुरू असून संध्याकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल असं जलअभियंता हर्षजित घाटगे यांनी आश्वासन दिलं.
2 दिवस कंपनीची माणसं येऊन पण गेलेली होती. काल पण ते जे का फॉल्ट्स होते ते दुरुस्त केले होते. मटेरियल पाहिजे होतं, ते मटेरियल पण मुंबईतनं आता अवेलेबल झालेलं आहे. आता ते कंपनीची माणसं आहेत, ते एक मटेरियल घेऊन जायला लागलेत आणि फॉल्ट काढून एक साधारण दुपारी 4-5 वाजेपर्यंत सदरचा पाणी पुरवठा जो एका पंपाने बंद आहे तो सुरळीत करून व्यवस्थित पाणी पुरवठा करण्याचं नियोजन महापालिकेमार्फत करण्यात आलेलं आहे.
दुसरीकडे पुढील 4 दिवसात Kolhapur आतील पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर जलअभियंता कार्यालयाला टाळं ठोकू आणि महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी जिथं दिसतील तिथं त्यांना काळं फासून धिंड काढू असा इशारा रवी इंगवले यांनी दिलाय.
या जल अभियंत्यांनो महानगरपालिकेच्या सर्वांनाच इशारा देत आहे, 4 दिवसाच्या आत जर सुरळीत पाणी नाही झालं तर या जल अभियंत्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकणारच आणि यांना 100% रस्त्यावर दिसतील तिथं आम्ही काळं फासणार आणि ह्यांची आता धिंड काढणार. मी कधी असं चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करत नाही, पण आज सहनशीलता संपली. यांना शिवसेनेच्या पद्धतीनं भविष्यात उत्तर देण्यात येईल.